तणाव, बाहेरील वातावरण, दीर्घकालीन आजार, अनुवंशिक बदल, विशिष्ट प्रकारची औषधे, जीवनशैलीतील बदल, ॲलर्जी, मद्यपान, धूम्रपान इत्यादींमुळे हार्मोन्समध्ये चढउतार होतो, ज्याला आपण हार्मोनल इम्बॅलन्स असं म्हणतो. हार्मोनल इम्बॅलन्स सुधारायचा असल्यास या पदार्थांचा समावेश करा, नक्कीच फायदा होईल. हार्मोन्स म्हणजे एक प्रकारचं रसायन म्हणता येईल. आपल्या शरीरात वेगवेगळ्या प्रकारच्या ग्रंथी असतात. या ग्रंथींची एक सिस्टीम असते, ज्याला एंडोक्राईन सिस्टीम म्हणतात. हार्मोनल इम्बॅलन्स सुधारायचा असेल तर काही पथ्ये पाळली आणि आहारात बदल केला तर नक्कीच तुम्हाला फरक जाणवू लागेल. हार्मोनल इम्बॅलन्स सुधारण्यासाठी काही पदार्थांचा आपल्या आहारात समावेश करून घेणे महत्त्वाचे असते, जसे की हिरव्या पालेभाज्या. हिरव्या पालेभाज्यांचा आहारात जितका वापर कराल तेवढा तुम्हाला फरक जाणवेल. अंड देखील हार्मोनल संतुलन राखण्यासाठी उपयुक्त असतं. त्यानंतर कडधान्य आपल्या शरीरासाठी किती उपयुक्त असतात हे वेगळं सांगायला नको. मोड आलेले कडधान्य हार्मोनल इम्बॅलन्स करण्यासाठी मदत करतात. मेथीचे दाणे मधुमेह असणाऱ्या लोकांसाठी केस गळतीसाठी जसा ramban upay आहे, तसाच तो उपाय हार्मोनल इम्बॅलन्सवरही लागू होतो. तुम्हाला मशरूम आवडत असतील किंवा मशरूमची ॲलर्जी नसेल तर तुम्ही आहारात मशरूमचा नक्कीच समावेश करू शकता. चिया सीड, सूर्यफुलाच्या बिया, भोपळ्याच्या बिया याचे सेवनही हार्मोनल इम्बॅलन्सपासून आराम देण्यासाठी उपयुक्त ठरतात. त्यानंतर दही आणि डाळीसुद्धा तुम्ही आवर्जून आपल्या आहारात समाविष्ट केले पाहिजेत. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.